संपूर्ण शिवसैनिकांसह कधी जाणार आहात याच्या दर्शनाला?
खरं म्हणजे आजचं निमंत्रण मलाही होतं, परंतु आज आपण पाहतोय इथे देखील हा सोहळा याची देही याचा याची डोळा आपण पाहतोय आणि आपण त्याचा आनंद आपण सगळे मिळून घेतोय. आणि असेच माझ्या मनामध्ये भावना आहे की आपण एकट्याने दर्शन न करता तमाम आमचं मंत्रिमंडळ, खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, या महाराष्ट्रातले रामभक्त हजारो लाखो या सोहळ्यामध्ये सामील झाले पाहिजे आणि म्हणून आम्ही त्याची तयारी करतोय. लवकरच त्याची तारीख आम्ही सांगू आणि या महाराष्ट्राच्या वतीने म-, मा-, अयोध्येमध्ये रामलल्लाचं दर्शन घेऊ. कारण महाराष्ट्र आणि अयोध्या, रामलल्ला यांचं एक आगळं वेगळं नातं आहे. कारण रामलल्ला जेव्हा वनवासात निघाले तेव्हा पहिले पंचवटीला गेले नाशिकमध्ये. काळाराम मंदिर हे एक ऐतिहासिक आपलं नातं आहे. त्याचबरोबर आज या मंदिराला जे सागाचं लाकूड लागतंय ते महाराष्ट्रातून जातंय, हे देखील आपल्यासाठी आपण भाग्यवान आहोत, आपल्याला त्याचा अभिमान आहे. आणि म्हणून असं हे जिव्हाळ्याचं नातं अधिक वृद्धिंगत होईल, अधिक मजबूत होईल आणि त्याने त्यासाठी आम्ही सगळे मिळून असे अनेक वेळा आम्ही अयोध्येत गेलो, परंतु एकदा पुन्हा लवकरच आम्ही रामलल्लाच्या दर्शनाला जाऊ, अयोध्येच्या भेटीला जाऊ.
सगळ्यांना सर्व आता मगाशी आपण बोलले की सगळ्यांना सद्बुद्धी मिळावं अशा प्रकारची प्रार्थना तुम्ही केलेली आहे.
हा, सद्बुद्धी तर सगळ्यांनाच मिळाली पाहिजे. आता काही सद्बुद्धी आणि स काय म्हणतो त्याला, चांगली बुद्धी, सुबुद्धी, संमती सगळ्या गोष्टी आल्या. हे हा सोहळा कधी कोणाला पाहायला मिळणार नाही. डोळ्याचं पारणं फेडणारा हा सोहळा आहे. आणि याच्यामध्ये काही लोक जे राजकारण करतायत त्यांना सद्बुद्धी द्यावी, कारण काही लोकांनी या अशा या सोहळ्यावर बहिष्कार घातलेला आहे. बहिष्कार घालणाऱ्यांना काही साथ काही लोकांनी साथ दिली आहे, त्यांना सद्बुद्धी दिली पाहिजे. आणि म्हणून सगळी जनता जय श्रीरामाचा घोष जयघोष करतायत. संपूर्ण देशात लहान मुलांपासून अगदी आबाल वृद्धांपर्यंत जय श्रीराम जय श्रीराम हा जयघोष सुरू आहे. आणि अशा वेळेस सगळ्यांनी आनंद सोहळ्यामध्ये सामील झालं पाहिजे, परंतु काही लोक याला प्रश्नचिन्ह उपस्थित करतात रामाच्या अस्तित्वावर, मंदिरावर. आणि म्हणून मी म्हणालो की सगळ्यांना सद्बुद्धी यावी. आणि हेही म्हणतो, जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
तर काळाराम मंदिरामध्ये उद्धव ठाकरे गेलेत, मात्र ह्या सोहळ्यासाठी त्यांनी खास करून बघितलं नाही. हा सोहळा मात्र काळाराम मंदिराकडे त्यांनी.
जय श्रीराम.
त्यांनाच विचारा हे सगळं. जय श्रीराम.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.